आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
चोपडा तालुक्यातील खाचणे गावात शिवसेना शिंदे गटाच्या विविध शाखांचे उद्घाटन. चोपडा तालुक्यातील खाचणे गावात आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे व माजी आमदार सौ लताताई चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते शिवसेना शिंदे गटाच्या युवासेना, महिला आघाडी, सेना व शिवसेना अशा तीन शाखांचे धूमधडाक्यात वाजत गाजत उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी उद्योजक निवृत्ती पाटील यांच्या मार्गदर्शनाने संपन्न झाले. या प्रसंगी चोपडा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नरेंद्र पाटील, माजी उपसभापती पंचायत समिती एम व्ही पाटील सर, गोपाल दादा, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक चोपडा रावसाहेब पाटील, गोपालभाऊ पाटील, शिवराज पाटील, डॉक्टर विक्की सनेर, किरण देवराज, विजय पाटील व अरुण दादा, महिला आघाडी प्रमुख मंगलाताई पाटील, सगरभाऊ अवतारी, धीरज गुजराती, प्रताप अण्णा, गोपाल चौधरी, प्रकाश राजपूत, दशरथ कोळी, मच्छिंद्र पाटील, राजेंद्र पाटील सर, अशोक जाधव, अनुप जैन, नंदू गवळी, प्रताप पाटील, किरण पाटील, तुषार पाटील, मंगल इंगळे, गणेश पाटील, नंदू पाटील आदी शिवसेनेचे पदाधिकारी व परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन निवृत्ती पाटील यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी खाचणे येथील सर्व शिवसैनिक व युवा सैनिक व महिला आघाडीच्या पदाधिकारी यांनी विशेष प्रयत्न केले. मच्छिंद्र कोळी, चोपडा तालुका प्रतिनिधी.
तसं काम करणारी शिवसेना आहे. त्यामुळे तुम्ही ह्या तीनपाट लोकांना आधीच घाबरू नका. काही वेळ आले तर आल्या अंगावर तर शिंगावर घ्यायची तयारी ठेवा. आजकालचा जमाना आहे शिंगावर घ्यायचा. स्वतःहून नाव नका घेऊ, स्वतःहून वाटेला जाऊ नका, पण वाटेला आल्या तर मात्र सोडू नका. त्यावेळेला मी खंबीरपणे तुमच्या मागे राहील आणि पूर्ण तालुका हलवून टाकू. विचार काय करतात? आपल्या मागे शिवराय पाटील सारखे पैलवान आहेत ना, बघा त्यांचं शरीर, मग काय घाबरायचं? आणि काय तुमचं स्वतःचं बल चांगलं पाहिजे, मन धैर्य चांगलं असतं, मन चांगलं असतं. तर माझ्या विरुद्ध सर्व तालुक्यातली जनता होती, सर्व पुढारी लावून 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 फिरवते. या पट्ट्यामध्ये तर खूपच फिरत होते. बस त्यांना वाटतं होतं शेवटचं आहे, पण मला माहिती होतं की महाराष्ट्रामध्ये काम करत असताना महायुतीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने काम झालं, केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आलं, मोदी साहेब शहा साहेबांच्या माध्यमातून केंद्राच्या माध्यमातून महाराष्ट्रात चांगले कामं झाले. आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री आदरणीय आपले फडणवीस साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार आहेत, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय सावकारे साहेब, आपल्याला तर अजून एक्स्ट्रा आहेत की आदरणीय आपल्या रक्षाताई ह्या देशाच्या मंत्री, क्रीडा मंत्री आहेत, आणि आपल्याला माजी आमदार साहेब आपल्या बरोबर आहेत लता सोनवणे. काम भरपूर आहे. काम करायला जातपात धर्म पंथ लागत नाही, काम करायची मानसिकता लागते. ती मानसिकता आमच्यात आहे म्हणून आम्ही एवढे काम करतो. ज्याप्रमाणे बोललो की द्रौपदीचं वस्त्रहरण झालं, ज्या माऊलीचं वस्त्रहरण सगळ्या सभागृहाबरोबर होत होतं आणि त्या ठिकाणी तो धृतराष्ट्र डोळ्यावरती पट्टी बांधून आपल्या स्वतःच्या सुनेचं वस्त्रहरण पाहत असताना त्याच्या मनामध्ये हा विचार आला नाही की माझ्या घराची ही लक्ष्मी आहे. आणि त्यावेळेला ठरलं होतं की हा कौरवांचा सत्यानाश होईल. तसंच झालं. तसं आपल्या तालुक्याचा विचार तुम्ही करा. या कारखान्याचं वस्त्रहरण झालंय. आज जो कारखाना बोलताना आमचे शिवराज पाटील बोलले की कारखान्याची अवस्था वाईट आहे. बोलताना नरेंद्र पाटील बोलले की मराठा समाज, मी जातीपातीवर बोलत नाही पण आज बोलून दाखवतो, ऐंशी टक्के या तालुक्यात ऊस उत्पादक जो शेतकरी आहे, जो ऊस लावतो तो मराठा समाजाचा आहे. दहा टक्के फक्त गुजर हे ऊस लावतात. त्यांचं महत्वाचं पीक कोणतं असेल तर केळीचं उत्पादन ते घेत असतात. राहिले कोळी, माळी, साडी, तेली. माळी समाज हा कांदा उत्पादक आहे, तो वेगवेगळे प्रकारचे पिकं घेतो. आणि राहिला कोळी समाजाकडे तो दोन तीन टक्के कोळी समाजाचे लोक जे ऊस उत्पादक आहे. पण बाकी जर विचार केला तुम्ही तर ऐंशी टक्के ऊस उत्पादक हा मराठा समाजाचा होता, ज्याच्या माध्यमातून त्याचा फॅक्टरीला ऊस आहे, त्या कारखान्याला ऊस आहे. हा ऊस गेल्यानंतर हातामध्ये सर्वात शेवटी जास्त पैसे यायचे आणि वर्षभराचं नियोजन ठरल्याप्रमाणे मुलाचं लग्न असेल, मुलीचं लग्न असेल, घर बांधायचं असेल, हे कार्य आपण त्या माध्यमातून करत होतो. पण दुर्दैवाने या तालुक्याच्या जनतेने यांना चांगल्या संध्या दिल्यावर हे सर्व पक्षीय पुढारी, ज्यांना आपण नेते म्हणतो, आपल्या तालुक्याच्या सर्व नेत्यांनी काय केलं तर एकत्र बसून या कॉपरेटिव्ह संस्था ज्या होत्या आपल्या, ज्या सहकार होतो, ज्या सहकाराच्या माध्यमातून आपल्या तालुक्याचा विकास होणार होता, तो सहकार मात्र यांनी संपवला. कारखाना बंद पडायच्या वेळेला काय आम्ही ना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.